मुसलमान लोक पण त्यांना घेऊन जातो.
पाकिस्तान मुर्दाबाद.
दिसले तिथे त्यांना ठोकून त्यांना मारायला पाहिजे.
काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचे प्राण गेले, तर पंधराहून अधिक जण जखमी झाले. या घटनेने संपूर्ण देश हादरला असून या अमानुष कृत्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये उध्दव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने बंद आणि आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. याच पार्श्वभूमीवर मालाड विधानसभेतील वार्ड क्रमांक एकोणपन्नास मध्ये शिवसेनेच्या विभाग दोनच्या वतीने भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे आयोजन विभाग निरीक्षक संजय सुतार, विधानसभा संघटिका माजी प्रभाग समिती अध्यक्षा संगीता सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. या मोर्चात महिला संघटिका जयश्री म्हात्रे, मालाड विधानसभा उपविभाग प्रमुख अंकित सुतार, युवा सेना उपविधानसभा चिटणीस आदित्य सुतार, शाखा प्रमुख संदेश घरत आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चा दरम्यान पाकिस्तान विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली आणि पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विशेष म्हणजे या रॅलीमध्ये विविध धर्मीय नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत एकात्मतेचा संदेश दिला. या प्रसंगी उपस्थितांनी पाकिस्तानला त्याच भाषेत उत्तर देणे आवश्यक आहे असा ठाम सूर लावला. माजी नगरसेविका संगीता सुतार यांनी दहशतवाद्यांना कठोर प्रत्युत्तर देण्याची गरज व्यक्त केली, तर निरीक्षक संजय सुतार यांनी या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करत देशाच्या सुरक्षेसाठी सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं. महिला संघटिका जयश्री म्हात्रे, उपविभाग प्रमुख अंकित सुतार, युवा सेना नेते नितीन कासकर व आदित्य सुतार, शाखा प्रमुख संदेश घरत यांनी आपल्या भाषणातून देशभक्तीचा आवेशपूर्ण संदेश दिला.
आपण बघितलं बावीस तारखेला जे पहलगाममध्ये जी हत्या झाली, ज्या लोकांना टुरिझमला विचारून मारलं, आज त्या लोकांना या पाकिस्तानी अतिरेक्यांनी मारलं, त्याचा आम्ही पहिला निषेध करतो. आज आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आम्हाला सगळ्यांना आदेश दिला आहे का प्रत्येक वॉर्डमध्ये तुम्ही हा निषेध सगळ्यांनी केला पाहिजे. आज तुम्ही बघता आपल्याकडे सगळे हिंदू मुस्लिम आम्ही एकत्र आहोत. तुम्ही त्या त्या दिवशी पाहिलं असणार त्या लोकांना हिंदू कोण मुसलमान कोण हे विचारून मारत होते. पण ज्या टायमाला हे झाल्यानंतर त्या लोकांना आपल्या श्रीनगरला नेण्यापर्यंत आपले सगळे मुसलमान लोक पण त्यांना घेऊन जातो.
या गोष्टीचा आपण निषेध करतो आणि आपण एकजुटीने राहतो. आज आम्ही पण मुसलमान, हिंदू आम्ही सगळे एकत्र राहतो, पण असं कधी बघत नाही. अतिरेकाला कधी जात धर्म नसतं हे आपण बघितलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी एकजुटीने राहून आपल्या देशाने त्यांना काहीतरी धडा शिकवला पाहिजे.
जसं तुम्हाला माहिती आहे, जे पहलगाममध्ये जे लोकांना मारलं आणि जे आतंकवादींनी जे टुरिझमला तिथे काश्मीरला गेलेले आणि काश्मीरला जसं आपण दुनियाचं मिनी स्वित्झर्लंड म्हणतो आणि काश्मीरचं मला वाटते नव्वद टक्के त्यांचं जे उत्पन्न आहे ते टुरिझमवर बेस्ड आहे आणि पाकिस्तानला वाटलं की त्याचा त्याला एक धक्का ते लावू शकतात आणि त्यामुळे टुरिस्टवर त्या लोकांनी गोळ्या मारल्या आणि स स सव्वीस ते सत्तावीस लोकं तिथे ठार झाली. त्याच्यामध्ये आपले महाराष्ट्राचे पण लोकं होती आणि आपल्या भारतातून सगळ्या ठिकाणीकडून टुरिझमच्या पर्पजनी जातात जे काश्मीरला. आणि तुम्हाला माहिती आहे जे काश्मीरचा इतिहास आहे, जे तीस पस्तीस वर्षापासून जे इतिहास जे टुरिझम त्यांचं बंद होतं ते आता कुठे चालू झालं आहे. त्याला एक तडा ह्या लोकांनी बसव बस बस बसवायचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी करायचा नाही ते आपल्या लोकांनी समजायला पाहिजे. याच्यामध्ये आपण जातपात न बोलता, का ते टेररिस्ट होते आणि टेररिस्ट लोकांना जातपात नसते आणि माझ्याप्रमाणे जिथे त्यांना दिसले तिथे त्यांना ठोकून त्यांना मारायला पाहिजे. आणि तसंच त्याच्यामध्ये आपले मी हिंदू मुसलमान बोलणार नाही, कारण की प्र प्रत्येक तुम्हाला सांगेन की आतंकवाद्यांना जात नसते. त्याच्यामधला एक काश्मीरी पण बिचारा जो घोडेवाला होता त्यांनी पण लोकांना वाच वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये त्याचा पण जीव गेला. तर याच्यामध्ये काश्मीरी लोकं खूप चांगले आहेत आणि त्यांना ते हताश पण आहेत की त्याच्याकडे त्यांच्याकडे काहीच साधन नाही आहे. आता याच्यामुळे टुरिझम पण कमी होईल काश्मीरमध्ये. तर मी सगळ्यांना तेच रिक्वेस्ट करतो की जे आतंकवादींनी केलं ते काश्मीरवर काढू नका, का त्यांचं पूर्ण टुरिझम त्याच्यावर बेस्ड आहे. आणि हा निषेध कार्यक्रम आम्ही यशस्वीपणे पार केला.
मुख्य म्हणजे दहशतवाद्यांना जात आणि धर्म नसतो. आपण सगळेजण बघत असाल की या निषेध मोर्चामध्ये मागे जर बघितलं तर आपले मुस्लिम बांधव भगिनी याचा तीव्र निषेध करण्यासाठी या निषेध मोर्चामध्ये सामील आहेत. जे कृत्य केलेले आहे याच्यामध्ये संपूर्णपणे या जगाने पाहिलेलं आहे. यामध्ये केवळ आणि केवळ पाकिस्तान यांचा यांचाच हात आहे आणि त्या तिथून ते दहशतवादी आले होते आणि हिंदूंना केवळ हिंदूंना बाजूला करून एक टार्गेट करून आपल्या नवऱ्या बायकोसमोर नवऱ्याला मारलं गेलं, आपल्या मुलासमोर आपल्या बापाला मारलं गेलं, अशा पद्धतीची निर्घृण हत्या ह्या दहशतवाद्यांनी केलेली आहे. त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार या मढमध्ये शांततेने या ठिकाणी आम्ही हा निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे आणि आमचे मार्गदर्शक संजय सुतार यांच्या अध्यक्षतेखाली हा निषेध मोर्चा या ठिकाणी आपल्यासमोर आम्ही आणलेला आहे.
खरोखरच पूर्ण दे देशामध्ये याविरुद्ध एकदम तीव्र संताप व्यक्त केला जातोय. सगळीकडे या अशा प्रकारचे मोर्चे केले जात आहेत आणि त्याचा निषेध आहे. पाकिस्तान हा देश आपल्यावरती खुल्या खुल्याने वार करण्यासाठी खूप हिचक हिचकतो आणि त्यामुळे हे असे भ्याड हल्ले होतात आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही शिवसेना पक्ष म्हणून खूप याचा निषेध करतो आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की केंद्र सरकार आणि आपल्या सुरक्षा यंत्रणा याच्यावरती कडक कारवाई करतील आणि याचा खरोखर आपल्याला न्याय मिळेल याची मला खात्री आहे.
सत्तावीस बावीस तारखेला जो झाला त्या प्रत्येकी आमच्या दोनशे सत्तावीस शाखा, दोनशे सत्तावीस शाखा प्रत्येक शाखांनी हा मोर्चा घेतला होता. आणि त्या दिवशी आम्ही कांदोलीला पण आमचा झाला, कारण हे खूपच वाईट झालं. ह्या वाईट झाल्यामुळे हे एवढं कृत्य बेकार केलेलं आहे. सगळे आपले हिंदू त्याच्यामध्ये आपल्या जातीचे होते, हे मुसलमान होते, गुजरात होते, महाराष्ट्र सगळ्या धर्माचे होते. हे नको व्हायला पाहिजे होतं. त्याबद्दल आम्हाला साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाचं आम्ही पालन करून आज मी वार्ड क्रमांक एकोणपन्नासमध्ये हा निषेध ठेवलेला होता.
आज अ, देशामध्ये ज्यावेळेस हा आतंकवादी हमला झाला तर देशातल्या प्रत्येक घटकाने याचा निषेध केला. याच्या अगोदरसुद्धा पुलवामा अटॅक या ठिकाणी झाला होता आणि पुलवामा अटॅक झाला त्यावेळेससुद्धा इथल्या नागरिकांनी, संपूर्ण देशाने रोष व्यक्त केला होता. पण यावेळेचा जो अटॅक आहे यावेळेस निष्पाप लोक त्या ठिकाणी मारल्या गेलेत. आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी पहलगाम इथे जो हल्ला झाला, पहलगामपासून जम्मू काश्मीरचं अंतर कमसे कम एकशे वीस किलोमीटरचं आहे आणि एवढी मोठी सैन्यात इथे तैनात असताना सुद्धा आणि ज्यावेळेस तो हल्ला झाला त्यावेळेस आपला सैनिक नसणं हे खूप मोठी त्या ठिकाणची दुर्भाग्यशाली घटना आहे.
बघा, हे जे पाकिस्तानमध्ये झालं आहे ते एक धर्मावर नाही, आमच्या पूर्ण देशवर झाला आहे हमला आणि आम्ही पूर्ण आहे ना एकत्र होऊन याचा निषेध करतो आहे आणि पाकिस्तानला याचा भरपाई करावं लागणार. हिंदुस्थानमधनं आवाज गेली पाहिजे की आम्ही सर्व एकत्र आहोत आणि आम्हाला याचा उत्तर पाहिजे, आम्हाला याचा न्याय पाहिजे.
संपूर्ण मोर्चा शांततामय वातावरणात पार पडला असून नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेऊन आम्ही सर्व भारतीय एक आहोत हा संदेश ठळकपणे मांडला.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.